हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, बोला ना दादा.
म्हणलं सर, तुम्ही जे गेल्या वर्षी अंदाज दिले ते का, ते पूर्णपणे अचूक अंदाज ठरलेले आहेत.
हा हा हा.
तंतोतंत असे खरे अंदाज तुमचे ठरले होते आणि ह्याही वर्षी तुम्ही जे अंदाज दिले ते तुमचे तंतोतंत खरे ठरत आहे.
हो, बोला. हम्म हम्म
ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं नऊ जूनला पाऊस सुरू होणार, त्या पद्धतीने पाऊस सुरू झालेला आहे.
हम्म हम्म.
तर सर, आज दहा जुन, आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, थोडक्यात माहिती द्या.
हो ना, हो ना. कसं आहे, आपल्या चॅनलवरती खरं तर आपला संपर्क मागच्या चार पाच महिन्यापासून सुटलेला होता काही कामानिमित्त, पण आता पुन्हा नव्याने आपण ह्या कामा कामाला सुरुवात करतोय तुमच्या चॅनलवरती सुद्धा. तर आजची कालची जी कंडिशन होती, आपण सांगितलं की जे सतत भाग सोडतात त्या भागांना तो पाऊस राहील, तर अक्षरशः ती गोष्ट झाली सुद्धा. आणि आजची कंडिशन जी आहे, हिंगोली, वाशिम, जिंतूर पट्टा असेल, मंठा पट्टा असेल, परतूर अंबड पट्टा असेल, या भागामध्ये चांगला पाऊस होणार आहे. जालन्यामधल्या उर्वरित भागामध्ये संध्याकाळी देखील पाऊस राहील. थोडीफार कालच्यापेक्षा कंडिशन पाच टक्क्यांनी कमी आहे, तरी पण काही जे भाग सतत घेत असतो त्या भागामध्ये तिची वाढ मात्र कायम आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, छत्रपती संभाजीनगर पट्ट्यामध्ये, जळगाव पट्ट्यामध्ये सध्या ऊन दिसतंय, पण संध्याकाळच्या पिरियडला ह्या भागामध्ये सुद्धा वातावरण सक्रिय होणार आहे. आणि बुलढाणा जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव पट्टा, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा संध्याकाळच्या वेळेला मध्यरात्री ह्या दहा तारखेला सुद्धा तो घेणार आहे.
तर
आणि जळगावच्या काही मोजक्या भागामध्ये हलक्या सरी कोसळतील, बुलढाण्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या सरी कोसळतील. कालच्यासारखी कंडिशन मात्र नाहीये, थोडंफार कमी जास्त बदल होईल.
सर, काही जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस झाला तर त्या ठिकाणी पेरण्या सुरू झालेल्या आहेत.
हम्म
काही ठिकाणी अजूनही चांगला पाऊस झालेला नाही, तर त्या ठिकाणी पेरणी करणं, धूळ पेरणी करणं योग्य आहे का?
हम्म हम्म हम्म. हा, चालतंय, धूळ पेरणी करायला हरकत नाही, पण मला वाटतं हिंगोली असेल, वाशिम असेल यांना मान्सून लवकरच येणार आहे, चांगला बरसणार आहे. कारण की माझ्या माहितीनुसार T H F S weather टेक्नॉलॉजीच्या अंतर्गत जी आपण माहिती देण्यास सुरुवात केली आहे त्या अंतर्गत तेलंगणा मार्गे, छत्तीसगड मार्गे मान्सून जोर धरणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्र तसेच आपला मध्य महाराष्ट्राचा जोर हा बारा तारखेनंतर म्हणजे तेरा पासून ओसरणार आहे. त्यामुळे ह्या खालच्या जिल्ह्याने तर गडबड करायचीच नाही. आणि ह्या जी आपल्या मध्य महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल आणि दक्षिण महाराष्ट्र असेल, म्हणजे लातूर वगैरे सोलापूर या भागामध्ये काही ठिकाणी पाऊस झालेला नाहीये, म्हणजे मोजका झालाय, दोन इंच पाच इंच, अशा शेतकऱ्यांनी पेरणी थांबावी.
सर, आता हा पाऊस चौदा किती तारखेला वसरणार सर हा पाऊस?
आता हा सतत पडत असलेला हा अवकाळी आहे, सलग हा बारा तारखेपर्यंत कायम असणार आहे. पण जी टक्केवारी काल जी होती त्यामध्ये पाच टक्के घसरण आजही आहे. मात्र जालना असेल, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणेकडील भाग असेल, पूर्वेकडील भाग असेल, बुलढाणा दक्षिण भाग असेल आणि परभणी, लातूर, हिंगोली, वाशिम ह्या जिल्ह्यामध्ये चांगला जोर वाढणार आहे आज सुद्धा आणि संध्याकाळी सुद्धा. पण ही जी टक्केवारी आहे जालन्याची सुद्धा घसरायला बारा तारखेनंतरच ओसरेल, छत्रपती संभाजीनगरचा पण जोर असंच ओसरेल. म्हणजे ज्या जिल्ह्यांमध्ये मध्य महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये हा जोर बारा तारखेनंतर ओसरणार आहे आणि तेरा, चौदा, पंधरा, सोळा ह्या तारखेपर्यंत, सतरा तारखेपर्यंत याच्यामध्ये थोडा गॅप असणार आहे. याही काळामध्ये मोजक्या ठिकाणी गर्जना होईल, पाऊस राहील. पण हा जो कंडिशन आहे ही कंडिशन आता थोड्या दिवसासाठी स्टॉप राहणार आहे, सहा दिवसाकरता.
म्हणजे सर पुन्हा अठरा तारखेपासून पावसाची शक्यता आहे का?
हो, मेन म्हणजे आपण ज्या मान्सून बद्दल सतत सांगतोय, पंधरा मेच्या रिपोर्टमध्ये आपण दरवर्षी सांगत असतो, तो रिपोर्ट यंदाही दिलेला आहे आपण. त्या रिपोर्टमध्ये सांगितल्याप्रमाणे अठरा जूनलाच तो मान्सून दाखल होणार आहे. सध्या दाखल झालेला मान्सून हा अवकाळीमध्ये सक्रिय आहे, म्हणजे फक्त त्याची मजल रत्नागिरी, कोकण किनारपट्टी, मुंबई, पालघर, ठाणे तसेच पुण्यापर्यंत त्यांनी थोडीफार मजल मारलेली आहे आणि त्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार देखील पाऊस होतोय. पण त्या कंडिशनचं रूपांतर हाय प्रेशरमध्ये रूपांतर होणार आहे. हाय प्रेशरमध्ये नुसते वारे राज्यामध्ये वारे वाहणे आणि वारे वाहल्याच्या नंतर काय घटना घडते हे सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे. तर ती कंडिशन तेरा तारखेपर्यंत सक्रिय होईल आणि विशेष करून मध्य महाराष्ट्रामध्ये वातावरण क्लिअर होईल. विदर्भ मराठवाड्यात काही भागामध्ये एरवी पाऊस जास्त नाहीये आणि हिंगोली, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, भंडाऱ्यामध्ये एरवी पाऊस या सध्याच्या काळामध्ये अवकाळी जास्त प्रमाणात नाही, उगा दहा पाच टक्के भागामध्ये तो बरसतोय. पण या जिल्ह्यांना, पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना खरंच खूप मोठी गुड न्यूज आहे. त्यांनी फक्त सतरा तारखेपर्यंत वेटिंग करायची. धुरळ पेरणी तारखा त्यांना सोळा आणि सतरा असणार आहे. अठरा तारखेपासून त्यांच्या भागामध्ये चांगला एकही भाग न सोडणारा पाऊस असणार आहे.
म्हणजे सर अठरा तारखेनंतरचा पाऊस सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल का फक्त विदर्भात?
आता सांगायचं म्हणलं सर, तेलंगणा मार्ग येतोय, एक दिवसाचा ब्रेक असणार आहे मध्य महाराष्ट्रापर्यंत यायला. पण अठरा तारखेला जवळपास पाच सहा जिल्ह्यांची नावं सांगतोय. वाशिम, हिंगोली, वाशिम हिंगोली परिसराबरोबरच अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, हिंगणघाट, नांदेड, लातूर, परभणीपर्यंत त्याची मजल आहे. आणि इकडे जालन्याचा विचार केला तर थोडीफार मजल तो जिंतूर भागाच्या साईडकडनं मंठ्यापर्यंत मजल मारू शकतो.
अठरा जुन नंतर ना?
हा, अठरा जूनलाच. आणि अठरा जून नंतर एकोणीस ते वीस दरम्यान ह्या जालन्यापासून वरच्या भागामध्ये म्हणजे बीड, लातूरच्या सॉरी धाराशिवपर्यंत आणि इकडे छत्रपती संभाजीनगर वीस बावीसला तो इकडे मध्य महाराष्ट्राकडे च्या वरच्या भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये दाखल होईल. तर चार पाच तारीख वेटिंग घेऊ शकतो, कारण की हाय प्रेशरची जी तीव्रता असते, वारे जे जोराने वाहतात, ऑलरेडी ह्या भागामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे अवकाळी ह्या भागात त्या वातावरणाचा अजूनही काही प्रभाव दिसत नाही, पण मान्सूनच्या काळात दिसेल. त्यामुळे बावीस ते तेवीसच्या कालावधीमध्ये नगर परिसर असेल, नाशिक पट्टा असेल, जळगाव असेल, त्या भागाकडे तो दाखल होईल.
चालतं सर, धन्यवाद.